छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्राम शिराळा येथील मेन चौकातील शिराळाचा राजा गणेश मंडळ येथे शासकीय रुग्णालय शिराळा यांच्या वतीनं ग्रामस्थ महिला नागरिक मंडळी यांच्या श्री गणेशाचा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या शिबिरामध्ये आरोग्य शिबिराचा प्रकार हृदय उपचार, कॅन्सर उपचार, किडनी संबंधित उपचार, अनियंत्रित मधुमेह उपचार, दुर्मिळ उपचार, सिकल सेल ॲनिमिया, रक्त तपासणी, शुगर तपासणी, मलेरिया, डेंग्यू तपासणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांच्या संख्येनुसार रोगावर औषध उपचार करून देण्यात आले आहे. यासारखे उपचार तपासणी करण्यात आली आहे. उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौ हर्षा गोहत्रे मॅडम, डॉक्टर श्री श्रवण कडूसर, डॉक्टर कुमारी पल्लवी इंगोले मॅडम, आरोग्यसेवक श्री अतुल सोमवंशी, आरोग्य सहाय्यक श्री देवकुमार अर्डब आदी ग्रामस्थ महिला नागरिक उपस्थित होते. तसेच समस्त शिराळाचा राजा मंडळाचे मंडळी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.